दरम्यान संरक्षण तज्ज्ञ Satish Dhage यांनी B-2 बॉम्बरबद्दल काय माहिती दिली आहे पाहूया.
अमेरिकेकडे B-52 strategic bomber त्याचबरोबर B-2 stealth bomber आहेत. अमेरिकेनं मुद्दामहून B-52 strategic बॉम्बरचा वापर केला नाही, कारण त्यामध्ये स्टेल्थ केपेबिलिटी म्हणजे थोडक्यात इराणच्या रडारला चकवा देण्याची क्षमता कमी आहे. याच्या विपरीत b-2 stealth bomber याच्यामध्ये स्टेल्थ केपेबिलिटी म्हणजेच इराणच्या रडार सिस्टमला चकवा देण्याची क्षमता असल्यामुळे अमेरिकेनं MOP buster bunker हे व्हाईटमन एअरबेसवरून दिएगो गार्शिया एअरबेसवर या b-2 stealth बॉम्बरच्या माध्यमातून रवाना केले. बस्टर बंकरचा वापर करून फोर्डो न्यूक्लिअर फॅसिलिटीजला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला.
तर आता अमेरिकेनं इराण israel युद्धामध्ये उडी घेतल्यामुळे त्याचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पडसाद संपूर्ण जगावर उमटण्याची शक्यता आहे. या संदर्भात आम्ही तज्ज्ञांना वेगवेगळ्या विषयांवर बोलतं केलं.
हा हल्ला केल्यानंतर आता येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेनं स्पष्टपणे धमकी दिलेली आहे की आता इराणनं सरेंडर व्हावं, त्यांनी जे आहे शांततेसाठी तयार व्हावं, ऑर अदरवाईज खूप मोठ्या ट्रॅजेडीसाठी इराणला तयार व्हावं लागणार आहे. म्हणजे एक प्रकारे धमकी देण्याचा प्रकार हा डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणच्या विरुद्ध त्या ठिकाणी केलेला आहे. एवढंच नाही, याच्या पुढेही जाऊन ते त्या ठिकाणी सांगतात की फक्त 3 न्यूक्लिअर साईट्सवर आम्ही त्या ठिकाणी हल्ला केला नाही, तर असे भरपूर साईट्स आता सुद्धा इराणमध्ये आहेत जे आम्हाला येणाऱ्या काळामध्ये टार्गेट त्या ठिकाणी करायचे आहेत. जर इराणनं अशा प्रकारची चर्चा आमच्याशी शांततेशी संबंधित केली नाही तर या टार्गेट्सला एक प्रकारे हिट करण्याचा ऑप्शन सुद्धा अमेरिकेकडे उपलब्ध आहे.
लेबननमधली hizbollah असेल किंवा पॅलेस्टाईनमधली hamas असेल, yemen मधली houthi असेल, या संघटनांच्या माध्यमातून इराण आपली आक्रमकता आणखीन वाढवू शकतो. त्याचप्रमाणे इराण पुरस्कृत संघटनांकडनं oil tankers वरती, विशेष करून हुतीकडनं red sea मध्ये अशा स्वरूपाचे अटॅक्स हे oil tankers वरती होऊ शकतात. याचा परिणाम हा जी तेलाची पुरवठा साखळी आहे ती विस्कळीत होण्यावरती होऊ शकतो आणि त्याची किंमत भारतासह जगातल्या अनेक देशांना चुकवावी लागू शकते.
दरम्यान हल्ला करणाऱ्या अमेरिकेला इराणनं देखील उत्तर दिलंय. सुरुवात तुम्ही केली आणि आता शेवट आम्ही करणार अशी प्रतिक्रिया इराणच्या सर्वोच्च नेत्याने दिली आहे. अमेरिका ज्याचा लष्करी तळ म्हणून वापर करतं अशा bahrain ला लक्ष्य करण्याची भाषा इराणनं सुरू केली आहे. bahrain वर हल्ला केल्यास अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मन जहाजांना जागा मिळणार नाही अशी तंबीच इराणनं दिली आहे. तसंच प्रत्येक अमेरिकेचा जवान आमचं लक्ष असेल अशी धमकीची भाषा देखील इराणनं सुरू केली आहे. तर अमेरिका इस्रायलच्या बाजूनं युद्धात उतरल्यानंतर आता इराणची बाजू घेत अनेक देशांनी अमेरिकेला इशारा दिलाय. अमेरिकेला याची मोठी किंमत मोजावी लागेल असं qatar नं म्हटलंय. तर yemen नं देखील इराणच्या बाजूनं israel विरोधात सैन्य मैदानात उतरवण्याची तयारी दाखवली आहे. अमेरिकेचा हल्ला आंतरराष्ट्रीय कायद्याचा भंग आहे अशा शब्दात pakistan नं अमेरिकेच्या भूमिकेचा निषेध केलाय. तसंच संयुक्त राष्ट्राच्या धोरणानुसार इराणला प्रत्युत्तराचा अधिकार असल्याचं मत देखील pakistan नं व्यक्त केलंय.
दरम्यान अमेरिकेनं इराण israel युद्धामध्ये उडी घेणं कोणत्या देशांना पटलेलं नाही, कोणकोणत्या देशांनी याचा निषेध व्यक्त केलाय पाहूया. बघा, hamas ने याचा विरोध केलाय. ओमान, pakistan, इराक, चीन, व्हेनेझुएला, क्युबा आणि चिली या सर्व देशांनी अमेरिकेनं केलेल्या हल्ल्याचा निषेध केलाय.